लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठीच्या प्रचाराला वेग. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आज महाराष्ट्र, तेलंगण आणि ओदिशा इथे प्रचारसभा. विरोधी पक्षांच्या प्रचारालाही जोर. वंचितांचे अधिकार कायमस्वरूपी अबाधित ठेवण्याची ग्वाही देत पायाभूत सुविधांपासून देशात कोणीही वंचित राहणार नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नंदुरबार इथल्या सभेत हमी. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या टप्प्यासाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया वेगानं सुरू. रविशंकर प्रसाद, अजय राय, निशिकांत दुबे आणि रवी किशन यांचे उमेदवारी अर्ज दाखल. काँग्रेस नेते मणिशंकर अय्यर यांच्या पाकिस्तानविषयक विधानावरून भाजपा आक्रमक. मणिशंकर अय्यर यांच्या मताशी सहमत नसल्याचं सांगत काँग्रेसची सावध भूमिका. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रणेते डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येप्रकरणी तब्बल 11 वर्षानंतर निकाल. शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांना जन्मठेप. तिघांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाकडून 1 जूनपर्यंत अंतरिम जामीन मंजूर. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेली अक्षय तृतीया उत्साहात होत आहे साजरी. उत्तराखंडातील चारधाम यात्रा आजपासून सुरू. आणि IPL cricket स्पर्धेत आज गुजरात टायटन्स आणि चेन्नई सुपर किंग्ज यांच्यात सामना.